जय जय तुकाराम, जय जय तुकाराम. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आकुर्डीमध्ये. तर मित्रांनो, तुकाराम महाराजांची पालखी आली आहे आकुर्डीमध्ये. तर आपण दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला पालखी दाखवणार आहे. मित्रांनो, प्रचंड गर्दी झाली आहे आकुर्डीमध्ये. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिंडी आल्यात मित्रांनो. चला तर आपण पालखी बघू तुकाराम महाराजांची आणि दर्शन घेऊ मित्रांनो.
आणि मला वाटतं Pandharpur सेकंड मला वाटतं हेच वाटतंय, पुणेच वाटतंय, होय की नाही?
हा.
थांबा इथे इथे.
बघू शकता मित्रांनो, हे मुस्लिम असून पण बांधव आपले महाप्रसाद वाटत आहे मित्रांनो. तर बघू शकता महाप्रसाद पण वाटणं चालू आहे मित्रांनो. भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल. जय रामकृष्ण हरी. तर आम्ही चालू आता दिंडीत तुकाराम महाराजांचं दर्शन घ्यायला पालखीमध्ये. अजून पालखी आली नाही, पण पालखी थोडाच वेळ आणि तुम्हाला पालखी दाखवणार आहे कशा प्रकारे पालखी आहे. तर बघू शकता पाठीमागे दिंडी आहे आपल्या.
पालखी आली आहे तुकाराम महाराजांची. तर प्रचंड खूप गर्दी आहे मित्रांनो.
तुकाराम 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 जय जय तुकाराम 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 तुकाराम.